हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. होय आर्यन, गुड मॉर्निंग कर.
हो. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
हम्म हो, शुभ सकाळ. तर आम्ही चाललोय कुठं? शाळेत. काय ना चाललोय तर धान्य वाटप आहे, तर चाललोय आणा.
दा.
त्याला म्हटलं चल तुझं पण घेऊया आणि धनश्रीचं पण घेऊया, हाय का ना. मग जाता जाता म्हणली एक व्हिडिओ पण घेऊया. <laughs> तर चला निघालोय आम्ही शाळेत. सुट्टीचं एन्जॉय करतोय आर्यन मस्तपैकी, आहे का नाही. मामाच्या गावाला गेलता चार पाच दिवस, होय कार्यक्रम होता, मस्त झालाय का नाही कार्यक्रम.
हो.
म्हणलं चला चाललोय आम्ही. उद्या रिझल्ट आहे, है का नाही, एक मे उद्याच्याला.
हो.
आज आहे तीस एप्रिल. धान्य न्यायला तर आम्ही पण चाललोय. आली बघा शाळा जवळ. तर घेतलं धान्य आम्ही बघा, आहे का नाही आर्यन, घेतलं का? हम्म, घेतलं घेतलं. चला चाललोय आम्ही घरी आता. घेतलं थोडं थोडं दिले आहे का नाही रे आर्यन, घेतले थोडं थोडं, एवढं एवढं एवढं.
हो.
<laughs> तर तेवढंच का होईना पण दिलं, घेतलं आम्ही. चाललोय घरी घेऊन आता. अजून दादाच्या शाळेत जायचं वर्धमानला. बघू पुन्हा ऊन लय होतंय, म्हणलं ऊन व्हायच्या अगोदर जाऊन येऊ. तर बाय बाय कर आर्यन, Bye.
Bye bye.